चला मंडळी, नमस्कार. Gavran Gharguti Swad Cloud Kitchenमध्ये आज आपण मटन कंदुरी रस्सा आणि मटन सुका बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा, मी आता काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. चला, हे 1.5 किलो मस्त छान मटण घेतलेलं आहे, बघू शकता. असं चाप वगैरे, सीना चाप, नळी असं मटण घेतलेलं आहे. आता शिजवायला बघा, हा कांदा कापलेला आहे मी. हे आलं लसूण, आता आपण हे आलं लसूण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि थोडेसे अगदी जिरे असं आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. चला आता हे मिक्सरला फिरवून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवते मी. मटण शिजायला टाकू आपण लगेच. चला आता 2 पळ्या तेल टाकून घेऊया आपण. आता हे मिक्सरमधून आपण लसूण आलं आणि जिरे हे आपण याचा तडका देऊन घेऊया. चला हे छान परतवलं गेलं. आता कांदा टाकून घेऊ. कांदा व्यवस्थित चांगला परतवून. चला कांदा छान परतवत आला. आता आपण त्यात थोडासा हिंग टाकून घेऊ, कारण हिंग जर आपण टाकला ना मटण शिजवताना तर मटण छान लवकर शिजतं आणि मस्त एकदम मऊसूत मटण शिजतं, एकदम मऊ असं छान, दातात अडकत नाही मग ते मटण. आता आपण मटणचे पीस टाकून घेऊया. चला आता मटण टाकून घेतलं आपण. आता 1 चमचा हळद टाकून घेऊया. आणि मी मटण शिजवायला असं खडे मीठच टाकते. खडे मीठ टाकल्यानं छान मस्त सूपला पण छान टेस्ट येते आणि भाजी पण छान. खडे मीठ टाकल्याने मटणाला छान टेस्ट पण येते. चला आता हे मिक्स करून घेऊया. चला मटण आता आपलं झालेलं आहे मिक्स. आता हे आपण होऊ देऊ पाणी सुटेपर्यंत आणि मग आपण एकीकडे असं गरम पाणी करून घ्यायचं आणि गरम पाणी त्याच्यात ओतायचं. 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण हिंगामुळे छान लवकर शिजतं मटण. आता चला मसाला दाखवते मी तुम्हाला. मसाला बघा, आपण असं खोबरं कापून घेतलेलं आहे, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या. ह्या मिरचीमुळे छान टेस्ट येते कंदुरी मटणला. थोड्याशा 4-5 तिखट मिरच्या टाकायच्या. कांदे कापून घेतले, कोथिंबीरच्या अशा काड्या, कोथिंबीरच्या गावठी कोथिंबीरच्या काड्या जर मसाल्यात टाकल्या ना तर भाजीला मस्त एकदम छान टेस्ट येते. चला आता मसाला भाजून घेऊया आपण. आपण आता थोडंसं वरून झाकण ठेवून देऊया कुकरचं. एक वाफ आल्यानंतर मग पाणी टाकून झाकण लावू. तोपर्यंत आपण इकडे मसाला भाजून घेणार आहोत. आधी खोबरं टाकून घ्यायचं असं आणि थोडंसं असं काळसर खोबरं भाजायचं, म्हणजे कंदुरी मटण खूप मस्त होतं. मग थोडंसं आपण खोबरं भाजायला तेल टाकूया.
तसंच आपण खोबऱ्या त्या मिरच्यासुद्धा भाजून घेऊया. म्हणजे थोडंसं भाजून घेतले की छान होतात. आता खोबरं छान काळसर करून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता बघू शकता खोबरं काळं होत आलं. त्याच्यातच आता आपल्याला थोडंसं लसूण परतवून घेऊया त्याच्यात थोडंसं, म्हणजे लसणाचा कच्चापणा लागत नाही. थोडा मसाला कमी जरी भाजला गेला तरी छान होतं मग मस्त वाटण खूप मस्त होतं याचं. चला आता लसूण पण असा याच्यावरच परतून घेऊया. बघू शकता खोबरं छान काळं होत आलेलं आहे. असं परतवत राहू थोडा वेळ. चला खोबरं बघू शकता छान भाजलं गेलेलं आहे. आता खोबरं काढून आपण कांदा भाजून घेऊ. चला मटणाला बघा कसं छान पाणी सुटलेलं आहे. आता त्याच्या मटणाच्या अंगाचंच पाणी छान असं मीठ वगैरे टाकलेलं असतं आपण, तर कांदा असतो त्याच्यामुळे छान पाणी सुटलं बघू शकता. आता आपण हे गरम पाणीसुद्धा त्यात ओतून घेऊया आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. पाणी थोडं कमी असलं ना तर सूप छान म्हणजे आळणी खूप मस्त घट्ट होतं आणि भाजीला छान टेस्ट येते, भाजी म्हणा सुका म्हणा. चला आता कांदा भाजून घेतो आम्ही. चला आता कांदा थोडासा काळसर तसाच जाळून घ्यायचा कांदा पण, त्याच्यात पण आपण थोडंसं तेल टाकायचं. चला आता बघा कांदा पण आता आपला काळा होत आलेला आहे, म्हणजे थोडासा काळा आणि थोडासा असा रंग बदलेपर्यंत असं ब्राऊन, म्हणजे असा निम्मी काळा आणि निम्मी ब्राऊन असा कांदा काढायचा, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. आता आपण हे कोथिंबीरच्या काड्या, आलं आणि भाजलेला कांदा टाकून आपण वाटण काढून घेऊया. आपलं मटण पण एकीकडे छान शिजलं, झाल्या 4 शिट्ट्या आपल्या. आता गॅस बंद करून दिला मी. आता एकीकडे मटणाची वाफ होईपर्यंत आपण आता हा मसाला वाटून घेऊया. चला आता आपण हांडीमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, तेजपान टाकूया. आता थोडीशी अशी कापलेली कोथिंबीर, हे आपण वाटून घेतलेलं वाटण. चला मसाला आपला छान भाजून गेलेला आहे, बघू शकता मस्त भाजला गेलेला आहे. आता आपण हे मसाले टाकून घेऊयात. याच्यात मी कंदुरी मसाला, आमचा घरगुती मसाला आहे, आमचा हा खानदेशी काळा मसाला आणि लाल मिरची पावडर.
मस्त या पितळाच्या हांडीत खूप मस्त पारंपरिक पद्धतीने मस्त भाज्या होतात. आपलं मटण पण छान शिजलेलं आहे. मी 4 ते 5 शिट्ट्या घेऊन घेतल्या. आता या सूपने आपण या मसाल्याला असा थोडासा तडका देऊया. चला, बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण सूपचा तडका दिला होता, मस्त आता तेल सुटलेलं आहे. आता आपण पीस टाकून घेऊया. एकीकडे मटण सुका, एकीकडे भाकरी तयार झाल्या. ताईंनी भाकरी पण करून टाकल्या लगेच. आजचं कंदुरी हंडी मटण बघू शकता, छान झालेलं आहे. आजची ऑर्डर कंदुरी मटण, मटण सुका, भाकरी, ऑर्डर कंप्लीट आजची. चला बघा, आपलं कंदुरी मटण कसं छान तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, खूप मस्त होतं हे मटण. आणि जर तुम्हाला कंदुरी मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुम्हाला रेसिपी पूर्ण टाकेल मी आपल्या चॅनलवर. एकीकडे मटण सुका पण झालेला आहे छान, बघू शकता. इकडे भाकरी झालेल्या आहेत आपल्या. चला आपण मस्त आता आपल्या कंदुरी मटणाची टेस्ट घेऊ. खूप अप्रतिम होतो हा रस्सा, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला कमेंट करत करत चला. व्हिडिओ तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोजचे रोज आमचे व्हिडिओ बघायला मिळतील. म्हणजे कसं आहे ना, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही सपोर्ट करत राहा असेच. म्हणजे माझ्या रोजच्या व्हिडिओला थोडे व्ह्यूज मिळू द्या, तुमच्यामुळे थोडे व्ह्यूज मिळाले तर मग थोडं छान वाटतं की आपण काहीतरी केलं आणि त्याचा काहीतरी आपल्याला फायदा झाला. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला आता आपण रस्सा घेऊ, कसा झाला. आ हा हा, मस्त रस्सा झालेला आहे, खूप छान. तुम्ही पण नक्कीच करा आणि मला कमेंट करून कळवा की कंदुरी मटण कसं झालं. आणि जर कंदुरी मसाल्याची रेसिपी हवी असेल कंदुरी मटणाची तर नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे मी तुम्हाला रेसिपी पण सांगेल मी कंदुरी मटणाची मसाल्याची. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा प्लीज. चला धन्यवाद.